दरवर्षी ऑक्टोबर हिट म्हणलं की अंग भाजणारं ऊन, अंगावरून घामाच्या धारा वाहताना दिसत होत्या. असा हा आपल्याला प्रत्येक वर्षीच अनुभव येत होता. पण यावर्षी मात्र ऑक्टोबर महिना संपला तरी कसली ती हीट आणि काय, पावसाच्या गारठ्याने शेकोट्या पेटवण्याची वेळ नागरिकांच्यावर आली नाही तर मिळवलं. पावसाने नागरिकांच्या बरोबर पिकेही गारठलेली आहेत. त्याचा परिणाम शेतीकामावर झाला असून ढगाळ हवामानामुळे, वातावरणामुळे पिकांवर किडीचा प्रादुर्भाव जाणवू लागलेला आहे. आणखीन दोन दिवस जिल्ह्यासाठी हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. यंदा मे महिन्यापासूनच पावसाळ्याला सुरुवात झाली. पाच सव्वा पाच महिने हा पाऊस सुरूच आहे. या पावसाचा फटका सर्वच घटकांना बसलेला आहे. नागरिकांच्याबरोबर पिकांनाही याचा प्रादुर्भाव जाणवत आहे. साधारण आपल्याकडे जून ते सप्टेंबरपर्यंत पाऊस राहतो. सप्टेंबर महिन्यापासूनच पावसाची उघडझाप सुरू राहते आणि हीच उघडझाप पिकांच्या वाढीला पोषण ठरत असते. ऑक्टोबर महिन्यात एकदम उष्णता वाढते, तापमान चाळीस डिग्रीपर्यंत पोहोचते. या महिन्यातील उन्हाने अंग भाजून निघत असते. रस्त्यावरून चालताना उन्हाच्या वाफा अंगावर आल्याने शरीराची लाही लाही होत असते. अखंड महिना कडक उन्हाचा गेल्यानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून थंडीला सुरुवात होते. मात्र यावर्षी निसर्गाच्या मनात कदाचित काहीतरी वेगळेच आहे. मे महिन्याची सुरुवात झालेला पाऊस ऑक्टोबर संपत आला तरी थांबण्याचे नाव घेता घेईना. यंदा ऑक्टोबर हीटचा अनुभव आपल्याला घेता घेताच आलेला नाही.